नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मार्फत एक नोटिफिकेशन जाहीर झाले विद्यार्थी मित्रांनो. हे बघा नोटिफिकेशन, महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षा संदर्भात आहे. जी परीक्षा पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी, बघा ही परीक्षा पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी झाली होती आणि ती शहरातील म्हणजेच राज्यातील विद्या अठरा शहरामध्ये राज्यातील अठरा शहरामध्ये ही अठरा शहरामधील विविध महाविद्यालयामध्ये ही परीक्षा झाली होती. ही जी परीक्षा आहे सेट परीक्षा, ती सहाय्यक प्राध्यापक पदासाठी असते विद्यार्थी मित्रांनो, सहाय्यक पा प्राध्यापक पदासाठी असते. म्हणजे वरिष्ठ महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापक पदाची जी आहे पात्रता परीक्षा आहे म्हणजेच सेट परीक्षा आहे, ती पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी झाली होती विद्यार्थी मित्रांनो. आणि या चाळीसव्या सेट परीक्षेचा निकाल आता दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा म्हणजेच पंधरा जूनला परीक्षा झाली होती आणि आता त्याचा निकाल तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लागणार आहे. तुम्हाला तुम्ही जर ही सेट परीक्षा जर दिली असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.